नमस्कार, सकाळ झालेली आहे, सकाळ झालेली आहे आणि पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये मी तुमचं स्वागत करतो. इकडे प्रिया मस्त चहा पिऊन टमटमीत बसलेली आहे. मला व्हिडिओमध्ये घेऊ नको, मी अवतारी बाई आहे असं ती नेहमीच सांगते. आणि इकडे चिरंजीव करतायत चायनीज गांडूळ, सॉरी चायनीज काय काय शेफ रुचिर फडणीस.
अरे, हेल्दी नूडल्स आहेत, हेल्दी नूडल्स आहेत.
चेहरा दाखवा, चेहरा दाखवा. हेल्दी नूडल्स असं काहीतरी असतं जगात, असं रुचिर करतोय. तर दिवसाची सुरुवात आहे हेल्दी नूडल्स. बघू शकतो हेल्दी नूडल्स करणारा हा नवीन शेफ, केस कापलेला. आणि ही चायनीज गांडूळ, सॉरी चायनीज हेल्दी नूडल्स तुम्ही बघू शकता किती फालतोय असं रुचिर मला त्या म्हणतोय. प्रियाचा फोन वाजतोय असा, रुचिरचा फोन वाजतोय असा डेंजर. चला तर मस्तपैकी आपण आपलं काय करणार प्रिया ब्रेकफास्टला?
पोहे.
पोहे. अरे बापरे, सुदाम्याचे पोहे, वेगळी डिश आहे.
खूप वेगळी वेगळी डिश.
इकडे चायनीज करतोय, चायनीजचा गाडा टाकेल बहुतेक हा पुढे जाऊन.
काय बोलतो रे?
संपलं असतं. काल त्याला ब्लिंकिटचा डिलिव्हरी बॉय व्हायचं होतं, आज व्हायचं आहे चायनीजवाला. चायनीजवाला. आणि बहुतेक ट्रिपला जाऊन तो होईल इडलीवाला. दारामध्ये येतो ना रोज पॉ पॉ इडली.
हे.
पोळीचा करतोय एक अनोखा ब्रेकफास्ट, म्हणजेच आपले पोहे, जे आपल्याला कधीही चालतात. सगळे पोहे आणि इडली हे आपलं ब्रेकफास्टचा एक अविभाज्य घटक आहे. सो चला खाऊया पोहे आणि करूया दिवसाची. कामसू मुलगा करतोय. <laughs> चेहरा बघा, हा चेहरा बघण्यासारखा आहे, हा चेहरा बघण्यासारखा आहे. सो लक्ष्मीपूजनची तयारी सुरू आहे. सगळे बेडशीट लिनन चेंज करण्याची तयारी सुरू आहे. आणि हा मुलगा बघा, बघा, गौर से देखो इस चेहरे को. <laughs> आवरला आहे, बाहेर निघालो आहे आणि तेवढ्यातच आपल्याला भेटायला एक गोड व्यक्तिमत्व आलेलं आहे, ते म्हणजे आपले गोड खाणारे प्रसाद कात्रे. सो त्यांनी खूप छान भेट आणलेली आहे लक्ष्मीपूजनच्या दिवशी. त्यांनी एक छान भेट आणलेली आहे, तुम्ही बघू शकता. हे लक्ष्मी, सरस्वती आणि गणपती अशी 2000 रुपयाची नोट त्यांनी तयार केलेली आहे चांदीची. सो लक्ष्मीपूजनच्या दिवशी ही गोड भेट त्यांनी दिलेली आहे. सो सर, शुभ दीपावली.
लक्ष्मी पूजनाच्या दिवशी तुमची चांदी केलेली आहे.
आमची चांदी केलेली आहे आणि शुभ दीपावली. हसा की.
हसलो की.
तर चला निघूया बाहेर आणि शॉपिंग करून. मला प्रिया आणि रुचिर पुढे गेले आहेत रिक्षातमधून. मी निघालो आहे टू व्हीलरवरून, कारण येताना 2-3 ठिकाणी खरेदी करत यायचं आहे. सो रुचिर डायरेक्ट रिक्षाने माघारी येईल आणि आम्ही गाडीवर येऊ. सो चला निघूया आणि करूया खरेदी अजून एकदा राहिलेली उरलेली सुरलेली रुचिर. आहे ट्रेंड्स या दुकानामध्ये, तुम्ही मागं बघू शकता ट्रेंड्स. सो चला रुचिर आणि प्रिया आतमध्ये गेलेत, मी गाडीवरनं आलेलो आहे. चला जाऊया आतमध्ये आणि करूया रुचिरच्या कपड्याची खरेदी. कपड्याची खरेदी चालू आहे. रुचिर वेगवेगळे कपडे ट्राय करून बघतोय. रुचिर कसे आहेत कपडे, आवडतात का नाही?
काय माझ्याकडे
सेम आहे, इथूनच घेतलाय आपण. इकडे प्रिया रुचिरसाठी कपडे बघते. आहेत का बरे? कॉस्ट आहेत, महाग आहेत.
कॉस्ट तर काही लावू दे, व्हरायटी नाही.
पण हेच आहे, बसेल ना?
अशा टाईपचं आहे.
ट्राय करून बघ. मी दोघे इथे बसलो आहोत. आमचा चिरंजीव गेलेला आहे चेंजिंग रूममध्ये आणि चेंज करून आम्हाला कपडे दाखवतोय. आम्ही वा वा त्याच्यावर कमेंट देतोय. <laughs> सो कपडे बसले की मगच घेऊन जायचे. जर कपडे ट्राय करून बघतोय की पॅन्ट अंडीवाल्यासारखी आणली आहे. <laughs> दुसरी पॅन्ट ती मगाशी घातलेली. मी दोघं असे स्वतःलाच आरशात बघतोय, टाइमपास करत बसलेलो आहे. एवढी मेहनत करून फक्त 3 टी शर्ट घेतलेले आहेत. पॅन्ट एक सुद्धा बसत नाही आहे. जी बसते तिची किंमत खूपच जास्त आहे, म्हणजे तिच्या लायकीपेक्षा जास्त त्या पॅन्टच्या. सो त्यामुळे ते घेतले नाही आम्ही. 3 टी शर्ट घेतले आहेत काल. 3 दुसरीने काय म्हणायचं त्याला 3/4 घेतलेले आहेत. आता हे 1-2 जीन्स घेऊ, 1-2 टी शर्ट घेऊ. उद्या परवा अजून आपल्याला कॉटन किंगमध्ये जाऊ.
कॉटन किंग मधून
सो चला, shopping is on, Diwali mode is on.
चालू.
T शर्टवरच खरेदी संपलेली आहे. जीन्स काय त्याच्या मापाची मिळालेली नाही आहे, त्यामुळं हे दोघं मागे उभे आहेत. रुचिरला तर रिक्षाने पुढे पाठवतोय आणि प्रियाने मी रुचिरला एक कुर्ता एखादा घेऊन जायच्या बेतामध्ये आहोत. सो चला, रुचिर जातो रिक्षाने पुढे, मी आणि प्रिया निघतोय गाडीवर. मला कुर्ता घेतलेला आहे आणि आम्ही आता थांबलोय. प्रियाला बांगड्या, परकर बरकर काय काय घ्यायचं आहे. सो थांबलोय रस्त्यावर, ती गेली दुकानात, वेटिंग फॉर प्रिया. लक्ष्मीपूजनची तयारी सुरू आहे. बाहेर रांगोळी फुलांची चालू आहे. मेकिंग ऑफ लक्ष्मीपूजन.
सो तयारी चालू आहे, पसारा चालू आहे. इकडे मी बरंच काही मांडून ठेवलेलं आहे पूजेचं साहित्य. इकडे प्रिया छान सजावट करत आहे. मी अवतारातच आहे कारण पूजा करणार आहे. साधारणतः अर्ध्या पाऊण तासामध्ये पूजा पूर्ण होईल. 6 वाजलेत. आपण तिन्हीसांच्या वेळेस, लक्ष्मी येण्याच्या वेळेस आपण पूजा पूर्ण करूया. दोघं <laughs> रेडी झालेलो आहोत. आता प्रिया होते नेसते साडी. प्रियाची साडी नेसून झाली की आम्ही करणार आहोत पूजा सुरू. सो मस्तपैकी रुचिरला एक अशी ठाक बसली, गमतीला मारायला गेलो आणि ठाक बसली आणि बरोबर त्यावेळेस फटाक्याचा आवाज आला. त्यामुळे असं वाटलं की रुचिरला मी खाड कसं मारलं. तर माझं बाळ आहे हे, तू तयार कसं झाले आणि काय लावलं बघा त्यानं, ब्रोच. सो नटलेला आहे मुलगा, इम्पोर्टेड फ्रॉम पर्याय डे स्कूल. <laughs> चला करूया पूजा. सो आकाश कंदील सजलेला आहे. हे लायटिंग तर तुम्ही बघितलं, पण आज आम्ही मागवले आहेत या पाणी घातलेल्या पणत्या. सो छान क्वालिटी मिळालेली आहे ब्लिंकिटवर. पाणी घातलेल्या या सुंदर अशा पणत्या. सगळीकडे फटाक्याचा आवाज सुरू झालेला आहे. आता आमची पूजा झाली की रुची सुद्धा फटाके उडणार आहे, पण आवाज न करणारे फटाके.
काढू नको असं.
असं घे मागून, असं घेतात का आमच्या डोक्यावर ना?
घेतलं आम्ही.
लक्ष्मी माता की जय. झालं का?
ही आहे लक्ष्मी आणि ही आमची गृहलक्ष्मी. धूप लावताय प्रिया. सो छान पूजा झालेली आहे लक्ष्मीची. ये लक्ष्मी बैस माझे घर तुला साजे, तिळाची तेल कापसाची वात, दिवा तेओ मध्यान रात. आणि इकडं आमचे राजकुमार नटलेले आहेत. राजकुमार, शुभ दीपावली. मस्त मस्त ब्रोच लावला आहे आणि छान छान ड्रेस दिसतोय. दुपारी घेतलेला ड्रेस आज परिधान केलेला आहे. सो छान धूप लावलेली आहे, मस्तपैकी छान पूजा झालेली आहे. सो प्रिया बघा सुंदर दिसते. सो दोघांनी आम्ही मनोभावे पूजा केलेली आहे लक्ष्मीची, कारण लक्ष्मीपूजन हेच आमचे व्रत आहे आणि मनोभावे लक्ष्मीपूजन केलं. ऋषभ पळाला फटाके उडवायला. खूप फटाके सगळे उडत आहेत. लक्ष्मीपूजन हा एकच दिवस असतो की जिथं आता भरभरून फटाके उडतात. सो छान लक्ष्मीपूजा केलेली आहे. घरच्या लक्ष्मीचा पण आशीर्वाद घेतलेला आहे. सो चला, सगळ्यांना लक्ष्मीपूजनच्या खूप खूप शुभेच्छा. एन्जॉय करा आणि खूप खूप कष्ट करा आणि लक्ष्मीला तुमच्या घरी घेऊन.
पटकन पळा ते. जा बाई.